भांडूपच्या सोंगाड्याला एकादशीच्या दिवशी सुद्धा शिमगा करावासा वाटतो. आज आषाढी, सगळं जग विठ्ठल विठ्ठल करतंय, पण राऊताला मात्र अफजल खान आठवतोय. त्याच्यावरूनच यांच्या मेंदूची सुंता झालीये हे कळून चुकतंय. राऊत, अरे तुला दाढी बघून आठवतोय अफजल खान, पण आम्हाला मात्र ठाण्याच्या दाढीत दिसतोय छत्रपती शिवरायांचा भगवा अभिमान. ही दाढी विठ्ठल रखुमाईच्या चरणाची सेवा करणाऱ्या वारकऱ्यांची ढाल आहे. लाडक्या बहिणीच्यासाठी मायेची शाल आहे. गोर गरिबांची सावली आहे ही दाढी. मुख्यमंत्री असताना सुद्धा मातीशी नाळ जोडून राहणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराची ही स्वाभिमानी दाढी. आणि तू मात्र माईक समोर रोजच लावतोयस फक्त काडी. राऊत, दाढी छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना शोभते, तुमच्यासारख्या कावळ्यांना नाही शोभत. आणि काल ते उठेगा नाही साला वगैरे म्हणत म्हणत तुमच्या मालकांनी आपण द्वयर्थी संवादाचे बादशाह आहोत हे जे दाखवून दिलंय ना, तर तुम्ही उठा आणि आठा बांद्रेकर तमाशा फड सुरू करा आणि त्या फडात विशेष आकर्षण असेलच भांडूपची मावशी.